Hello children, how are you? How are you today? I am good, I am well. What about you? तर मुलांनो, कशा आहात तुम्ही? छान आहात ना? आज आहे आपला मराठीचा तास आणि हे आहे इयत्ता मराठीचं माऊली मराठी पाठ्यपुस्तक. तर आज आपण या पुस्तकाबद्दल माहिती घेतोय. तर पुस्तकाच्या आतमध्ये हे आहे पांढरं शुभ्र, त्याच्यावरती मराठीत लिहिलेलं आहे माऊली मराठी पाठ्यपुस्तक तीन. त्याच्यानंतर प्रस्तावना खूप छान दिलेली आहे. याच्यावरती आपण एक व्हिडिओ छानसा बनवलेला आहे, तुम्ही नक्की बघू शकता. तर त्याच्यानंतर पुढे आहे छानशी आपली अनुक्रमणिका. आपल्याला कुठलाही धडा काढण्यासाठी, वेळ वाचण्यासाठी अनुक्रमणिका खूप महत्त्वाची ठरते. अनुक्रमणिकेमध्ये सगळेच धडे, कुठल्या नंबरला कुठली कविता, कुठल्या नंबरला कुठला धडा आणि पान नंबर कळते. तर हे बघा अनुक्रमणिका. पहिला पाऊस ही एक कविता आहे, ती आहे पान नंबर सात वरती. दोन नंबरला आहे चतुर बकरे, पान नंबर दहा. तीन नंबरला आहे रामचे चातुर्य, पंधरा नंबर पान, पान नंबर पंधरा. चार नंबरला आहे एकीचे बळ, वीस नंबर. तुम्ही इथे काही चित्र देखील छान छान बघू शकता. हे पहिल्या कवितेचं चित्र आहे पाऊसचं. तर चला पुढे बघूयात. पाच नंबरला आहे सशाचे कान, पंचवीस नंबर पान नंबर. सहा नंबर धडा आहे महात्मा गांधी, पान नंबर एकोणतीस. सात नंबरला धडा आहे दसरा, पस्तीस पान नंबर. आठ नंबरला धडा आहे आपला राष्ट्रध्वज, चाळीस नंबर पान नंबर आहे. नऊ नंबरला प्राणी संग्रहालयाची सहल, चव्वेचाळीस नंबर आहे पान नंबर. दहा नंबरला अशी असावी मैत्री, पान नंबर आहे एकोणपन्नास. अकरा नंबरचा धडा आहे झाडे लावूया, पान नंबर आहे पंचावन्न. बारा नंबरला आहे दानशूर कर्ण, पान नंबर आहे एकोणसाठ. त्याच्या पुढे तेरा नंबरला आहे आमची मुंबई, पान नंबर आहे चौसष्ट. चौदा नंबरला आहे गुरुपौर्णिमा, पान नंबर आहे सत्तर. आणि आता ही जी अनुक्रमणिका दिलेली आहे याला या पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे, तर ते आपण बघूयात. पाठ्यक्रम म्हणजे पाठक्रम म्हणजे एक नंबरला पाठाचेनाव, पाठाचेनाव आहे पाऊस. आता या अनुक्रमणिकेवरून की कोणती कविता आहे आणि कोणता पाठ आहे, धडा आहे हे कळत नाही. म्हणजेच गद्य म्हणजे धडा आणि पद्य कविता आपल्याला कळत नाही की कोणती कविता आणि कोणता धडा. तर त्याच्यासाठी आपल्याला हे पान खूप महत्त्वाचं आहे. तर एक नंबरला आहे पाऊस पाठाचेनाव, त्याचा प्रकार आहे कविता आणि याच्यामध्ये आपल्याला मुलांकडून काय काय करून घ्यायचे आहे स्पेसिफिक ही जी अनुक्रमणिका आहे त्याचं हे एक्सप्लेनेशन आहे, स्पष्टीकरण आहे की कोणती कविता किंवा कोणता धडा कशा पद्धतीने शिकवायचा म्हणजे भाषाज्ञान. तर पाऊस कविता शिकल्यानंतर मुलांना काय काय कळेल, तर मुलांचं पाठांतर होईल, त्यांना पाठांतर करता येईल, त्यांना आकलन होईल म्हणजे त्यांना एखादी गोष्ट समजेल, म्हणजे पाऊस कसा आहे, पावसात काय काय होतं याचं आकलन होईल म्हणजे समजेल. आणि लयबद्धता म्हणजे तालासुरात ही कविता बोलता येईल. आणि भाषा कौशल्य खूप महत्त्वाचं आहे. भाषा, भाषेवर प्रभुत्व होणं, भाषा छानशी समजणं, बोलता येणं म्हणजेच भाषेवर प्रभुत्व. तर भाषेवर प्रभुत्व निर्माण झाल्यानंतर त्या मुलांना मोठं झाल्यानंतर खूप सारं साहित्य निर्माण करता येईल, लिहिता येईल, पुस्तकं लिहिता येतील. तर भाषा कौशल्यामध्ये निसर्गाच्या परिवर्तनाचे स्वरूप जाणणे. तर हा पाऊस हा म्हणजे निसर्गातच येतो, तो निसर्गात पाऊस कसा पडतो, कसा येतो, पावसाने काय होतं, म्हणजे निसर्गाच्या परिवर्तनाचे स्वरूप मुलं जाणतील. आता प्रत्येक गोष्टीतून मुलं शाळेत जातात ते काहीतरी मूल्य, संस्कृती, मूल्य शिकण्यासाठी, चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी आणि मोठा नागरिक, उत्कृष्ट छान नागरिक होण्यासाठी आणि देशाला, समाजाला पुढे नेण्यासाठी आणि देशाची प्रगती करण्यासाठी, तर त्याच्यासाठी काही नैतिक मूल्य मूल्य या प्रत्येक धड्यातून, प्रत्येक कवितेतून शिकणार आहेत. तर पाऊस या कवितेतून मुलं शिकणार आहेत पावसाळ्यात झालेला निसर्गातील बदल, तर हे शिक्षक समजावून सांगणार आहेत. ओके, पुढे दोन नंबरला आहे चतुर बकरे. हा एक धडा आहे, त्यालाच गद्य असं म्हणतात. याच्यामधून मुलं काय काय शिकणार आहे, त्याच्यामधून समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, लिंग, वचन, वाक्यात उपयोग करणे म्हणजे हे ग्रामर, व्याकरण मुलं शिकणार आहेत.
तर भाषा कौशल्य कुठलं शिकणार आहेत? तर याच्यामधून मुलं नवीन वाक्य तयार कशी करायची ते शिकणार आहेत. आणि मूल्य कुठले शिकणार आहेत? नैतिक मूल्य की कोणतेही काम विचारपूर्वक करावे. कोणतंही काम करायच्या अगोदर विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. हे खूप महत्त्वाचं मूल्य, व्हॅल्यू मुलं शिकणार आहेत. तर तीन नंबरमध्ये रामचे चातुर्य हे पाठाचे नाव आहे. हा प्रकार आहे गद्य. याच्यामधून मुलं समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, लिंग, वचन हे व्याकरण शिकणार आहेत, ज्याच्यातून त्यांना परीक्षेमध्ये खूप उपयोग होणार आहे. आणि ज्यावेळेस ते भाषा कौशल्य संपादन करतील, जेव्हा त्यांना लिखाण करायचे असेल त्यावेळेस याचा खूप उपयोग होतो. तर या पाठातून मुलं भाषा कौशल्य कोणतं घेणार आहेत? तर वाक्यात उपयोग करणे. त्यांना कोणत्याही शब्दाचा वाक्यात उपयोग करता येणार आहे. वाक्प्रचार देखील मुलं शिकणार आहेत. नैतिक मूल्य, चांगल्या गोष्टी मुलं कोणत्या शिकणार आहेत? झाडांवर प्रेम करावे, पर्यावरणाचे संरक्षण करावे, ही छान मूल्य या पाठातून मुलं शिकणार आहेत. चार नंबर पाठाचे नाव आहे एकीचे बळ. पाठाचा प्रकार आहे बोधकथा. ही एक कथा आहे एकीचे बळ. तर याच्यामधून मुलांना समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, लिंग, वचन, इंग्रजीत शब्द याचे ज्ञान मिळणार आहेत आणि त्यांना छान असं ग्रामर, व्याकरण लिहिता येणार आहे. तर याच्यामधून भाषा कौशल्य त्यांना कोणते उमगणार आहे? तर नवीन शब्द ते जाणून घेणार आहेत, शिकणार आहेत. तर या एकीचे बळ या बोधकथेतून मुलं कोणती नैतिक मूल्य, छान छान गोष्टी त्यांच्या जीवनासाठी शिकणार आहेत? तर एकमेकांना मदत करावी हे खूप महत्त्वाचं व्हॅल्यू, महत्त्वाची शिकवण मुलं या बोधकथेतून घेणार आहेत. समूहाने काम केल्यावर यश मिळते हे छान मूल्य, ही छान शिकवण मुलांना या पाठातून मिळणार आहे. पाच नंबरला आहे पाठाचे नाव सशाचे कान आहे. ही एक छानशी कविता आहे. याच्यामधून मुलांना पाठांतर, आकलन आणि लयबद्धता, लयबद्धता म्हणजे कोणती कविता तालासुरात कशी म्हणायची ते त्यांना समजणार आहे. पाठाचं आकलन होणार आहे. आणि येथे भाषा कौशल्य म्हणजे ही कविता त्यांना छानशी पूर्ण करायची आहे. आणि या कवितेमधून त्यांना कोणती नैतिक मूल्य भेटणार आहे? तर त्यांना प्राण्यांची वैशिष्ट्ये जाणून घेता येणार आहेत. तसंही छोट्या मुलांना प्राण्यांबद्दल खूप उत्सुकता असते, प्राण्यांबद्दल त्यांना खूप आवड असते.
सहा नंबर पाठ आहे महात्मा गांधी बापूंविषयी. प्रकार आहे गद्य, म्हणजे हा एक धडा आहे. आता याच्यामध्ये एका व्यक्तीचे चित्रण केलेले आहे. महान थोर व्यक्ती महात्मा गांधीजींचे चित्र रेखाटलेले आहे. त्यांच्याबद्दलची माहिती मुलांना मिळणार आहे. भाषा कौशल्यामध्ये थोडक्यात त्यांना संपूर्ण जीवन चरित्र जाणणे, चित्र ओळखणे हे समजणार आहे की को कोठे त्यांनी महात्मा गांधीजींचे चित्र नंतर बघितले भविष्यात फ्युचरमध्ये, तर हे महात्मा गांधी ज्यांना बापू म्हणायचे आणि त्यांनी कोणकोणते कार्य महान केलेले आहे हे मुलांना समजणार आहे. आणि याच्यामधून मुलं छान अशी नैतिक मूल्य देखील समजवून घेणार आहेत. महात्मा गांधीजींच्या प्रेरणादायी जीवनाबद्दल त्यांना कळणार आहे आणि ते त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल मोटिवेट होऊन नक्कीच देशाची सेवा, देशाचा विकास करतील आणि देशाला, राष्ट्राला प्रगतीपथावर नेतील. सात नंबरला आहे धडा दसरा. पाठाचे नाव दसरा. हा एक गद्य प्रकार आहे. याच्यामध्ये मुलांना चूक की बरोबर याचं ज्ञान मिळणार आहे आणि भाषा कौशल्य म्हणाल तर त्याच्यामध्ये मराठी महिने, सण यांची माहिती त्यांना होणार आहे. भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळे सण, परंपरा, उत्सव असतात, याचं ज्ञान त्यांना मिळणार आहे. याच्यामधून ते छान असं नैतिक मूल्य देखील घेणार आहेत. सणाचे स्वरूप जाणून ते घेणार आहेत आणि सणांचे महत्त्व, परंपरा त्यांना समजणार आहेत. ज्या सांस्कृतिक जी धरोहर आहे ते नक्कीच पुढे चालू ठेवतील, तो वारसा ते जपतील, हे खूप महत्त्वाचं आहे. आठ नंबरला आहे आपला राष्ट्रध्वज. ही एक छानशी कविता आहे. याच्यामधून मुलांना पाठांतर, आकलन आणि लयबद्धता समजणार आहे. याच्यामधून जोड्या जुळवणे, कविता पूर्ण करणे हे भाषा कौशल्य मुलांना उमगणार आहे आणि आपल्या राष्ट्रध्वजाची माहिती घ्यायची की आपला राष्ट्रध्वज किती महत्त्वाचा आहे, त्याचं मूल्य, त्याचं व्हॅल्यू यांना समजणार आहे. पुढच्या पानावरती आपण बघूयात. पुढचा पाठ आहे नववा. पाठाचे नाव आहे प्राणी संग्रहालयाची सहल. हा प्रकार गद्य आहे आणि या धड्यामधून मुलांना संवादाची भाषा समजणार आहे. त्यांना प्राण्यांबरोबर संवाद कसा करायचा, कसं समजून घ्यायचं त्यांना, कारण आपल्याला जसं बोलता येतं तसं प्राण्यांना बोलता येत नाही, हे त्यांना समजणार आहे. या पाठातून मुलांना काही भाषा कौशल्य समजणार आहे, ती म्हणजे चित्रे ते ओळखून कोणता पक्षी कोणता पशु हे त्यांना समजणार आहे.
काही मूल्य देखील मुलांना या पाठामधून समजणार आहेत. प्रत्येक पाठातून, प्रत्येक कवितेतून मुलांना काही ना काही उपदेश मिळत असतो. जीवनाबु जीवनाबद्दल नैतिक मूल्य, कसं जगायचं, कुठली गोष्ट चांगली कुठली वाईट हे समजत असतं. तर प्राणी संग्रहालयाची सहल या पाठातून पक्षी व प्राण्यांबद्दल त्यांना माहिती मिळणार आहे आणि प्राण्यांना ते मुक्या जनावरांना कधीही हानी पोचवायची नाही हे छानसं मूल्य त्यांना समजणार आहे. दहा नंबरला आहे अशी असावी मैत्री ही एक बोधकथा आहे आणि याच्यामधून शब्दांपासून वाक्ये तयार करणे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लिंग, वचन हे व्याकरण त्यांना सहजरित्या सोडवता येणार आहे. काही भाषा कौशल्य त्यांना समजणार आहे. त्याच्यामध्ये शब्दसंग्रह त्यांचा वाढणार आहे. खूप सारे वेगळे वेगळे शब्द त्यांना समजणार आहेत. काही मूल्य देखील त्यांना समजणार आहेत. त्याच्यामध्ये संकटात मित्राला एकटे सोडून जाऊ नये ही खूप मोठी शिकवण त्यांना मिळणार आहे. अकरा नंबरला आहे झाडे लावूया ही एक छानशी कविता आहे. याच्यामधून त्यांना पाठांतर कसं करायचं, झाडे लावूयात याच्याबद्दलचं आकलन आणि लयबद्धता देखील समजणार आहे, कारण ही कविता आहे तर त्याच्यामध्ये ती कशी लयीने बोलायची, कविता तालासुरात कशी बोलायची, कशी पाठ करायची हे त्यांना समजणार आहे आणि याच्यावरूनच भविष्यामध्ये ते देखील छानशी कविता लिहू शकतात, सादर करू शकतात. या कवितेतून त्यांना भाषा कौशल्यामधून नवीन शब्दसंग्रह त्यांचा होणार आहे, म्हणजे त्यांना नवीन नवीन शब्द समजणार आहेत आणि आशयपूर्ण छोटी वाक्य देखील ते स्वतः तयार करू शकतील ही कविता जेव्हा ते शिकतील. तर या कवितेतून काही नैतिक मूल्य देखील ते त्यांना आत्मसात होणार आहेत, त्यांना समजणार आहेत, ते आत्मसात करणार आहेत. झाडांवर प्रेम करा, झाडे लावा आणि झाडे जगवा, खूप महत्त्वाची आणि अनमोल शिकवण त्यांना या पाठातून मिळणार आहे. पुढे आहे बारा नंबरला दानशूर कर्ण हा एक गद्यपाठ आहे आणि या पाठातून त्यांना विरुद्धार्थी शब्द, वचन, शब्दार्थ हे व्याकरण सहज सोडवता येणार आहे. कसे सोडवायचे ते समजणार आहे आणि छानसे मराठीचा पेपर त्यांना लिहिता येणार आहे. तर या पाठातून त्यांना काही भाषा कौशल्य देखील समजणार आहे. दोन व्यक्तींच्या वागण्यातील फरक कसा समजून घ्यायचा हे त्यांना समजणार आहे. नैतिक मूल्यांमध्ये त्यांना परोपकार करावा हे पटवून देणे हे त्यांना समजणार आहे. ही खूप अनमोल शिकवण त्यांना मिळणार आहे. तेरा नंबरमध्ये आमची मुंबई हा एक गद्य प्रकार आहे. याच्यामधून त्यांना समानार्थी शब्द आणि शब्दार्थ हे व्याकरण सोडवता येणार आहे, समजणार आहे.
भाषा कौशल्यामध्ये त्यांना नवीन शब्दसंग्रह होणार आहे. नवनवीन शब्द, त्याचा अर्थ ते कसे वाक्यात वापरायचे ते त्यांना समजणार आहे आणि आशयपूर्ण छोटी वाक्य ते तयार करू शकणार आहेत अगदी सहजच. आमची मुंबई या पाठातून काही नैतिक मूल्य त्यांना मिळणार आहेत. मुंबईसारख्या शहराच्या सौंदर्याचे महत्त्व त्यांना समजणार आहे आणि मुंबईसारखं शहर भविष्यामध्ये देखील ते सुंदर ठेवण्याचा नक्कीच त्याच्यामुळे प्रयत्न करतील आणि मुंबईसारख्या शहराला देशामध्ये वरच्या लेवलवरती, मोठ्या वरच्या शिखरावरती कसं न्यायचं, मुंबईसारख्या शहराची प्रगती कशी करायची हे त्यांना पटणार आहे. चौदा नंबरमध्ये आहे गुरुपौर्णिमा. हा एक गद्य प्रकार आहे आणि या धड्यामधून मुलं समानार्थी शब्द, शब्दार्थ, नवीन नवीन शब्द शिकणार आहेत. याच्यामधून भाषा कौशल्य देखील ते जाणून घेणार आहेत. नवीन शब्द संग्रह, आशयपूर्ण छोटे वाक्य त्यांना छानशी अर्थपूर्ण तयार करता येणार आहेत. आणि या खूप महत्त्वाच्या धड्यामधून गुरुपौर्णिमा याच्यामधून त्यांना अतिशय महत्त्वाची नैतिक मूल्य शिकवण मिळणार आहे. गुरूंबद्दल आदर करायचा आणि त्यांच्या त्यांच्याच गुरुचा काय तर सर्वच गुरूंचा, मोठ्या व्यक्तींचा ते नक्कीच याच्यामुळे आदर करायला शिकतील. धन्यवाद.